भारतीय क्रिकेटमधून हकालपट्टी होणं सोपं असतं, पण परत येणं ते फक्त स्कोअर कार्डवर होत नाही, ते शांतपणे सगळ्यांच्या नजरेआड होतं. आणि आज आपण अशाच एका नावाबद्दल बोलणार आहोत, जो परत आला आहे, पण आवाज न करता. भारतीय क्रिकेटमध्ये कमबॅक हा फक्त फॉर्मचा विषय नसतो. इथे एकदा बाहेर गेला की खेळाडू हळूहळू चर्चेतून गायब होतो. आणि जर तुम्ही विकेटकीपर बॅटर असाल तर तुमच्या जागेसाठी उभे असलेले लोक कधीच कमी पडत नाही. गेल्या दोन वर्षात एक नाव हळूहळू शांत झालं. ना वाद, ना मोठी स्टेटमेंट्स, ना इंटरव्ह्यूज, फक्त एक लांब शांत वाट पाहणं. तो नाव म्हणजे ईशान किशन. एक काळ होता जेव्हा त्याचं करिअर रॉकेटसारखं वर जात होतं. वन डे डबल शतक, टी ट्वेंटीमध्ये स्फोटक सुरुवात, I P एलमध्ये मोठ्या बोली. पण मग काही निर्णय, काही गैरसमज आणि अचानक ब्रेक. ईशान टीम बाहेर गेला, कॉन्ट्रॅक्ट बाहेर गेला आणि हेडलाईनमधून सुद्धा बाहेर गेला. भारतीय क्रिकेटमध्ये इथून परत येणं सोपं नसतं, पण ईशानने आवाज वाढवला नाही, ट्विटरवर ट्विट केले नाही, सिस्टमवर बोट ठेवलं नाही. त्याने एकच गोष्ट केली, रन बनवणं. डोमेस्टिक क्रिकेट तो मंच आहे जिथे खरी भूक दिसते आणि ईशान किशन तिथे फक्त रन बनवत नव्हता, तो टीम लीड करत होता. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याची बॅटिंग आक्रमक होती, पण बेफिकर नव्हती. स्ट्राईक रेट मोठा होता, पण शॉट सिलेक्शन स्मार्ट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो फक्त बॅटर नव्हता, तो एक मॅच्युअर क्रिकेटर दिसत होता. याच प्रदर्शनाचं फळ म्हणजे न्यूझीलंड विरुद्ध टी ट्वेंटी स्क्वॉडमध्ये त्याची वापसी. आणि इथूनच कथा वळण घेते, कारण दुसऱ्या बाजूला आहे Rishabh pant, एक एक्स फॅक्टर, एक गेम चेंजर, पण फिटनेस आणि फॉर्मबद्दल प्रश्नचिन्ह असलेला. पंत विरुद्ध किशन नाही, ही लढाई वेगळी आहे. पंत म्हणजे इन्स्टिंक्ट, किशन म्हणजे कंट्रोलसोबत ॲग्रेशन. ओडीआय क्रिकेटमध्ये भारत सध्या कंट्रोल शोधतोय आणि विकेटकीपर बॅटर फक्त रन करत नाही, तो पूर्ण इनिंगला आकार देतो. जर ईशानला न्यूझीलंडच्या वन डे टीममध्ये संधी मिळाली तर ती फक्त एक सिरीज नसेल, तो असेल ट्रस्ट वोट. दोन हजार सव्वीस टी ट्वेंटी वर्ल्ड कप लक्षात घेतला तर left hand option, wicket keeping, top order flexibility आणि लीडरशिप, ईशान किशन सगळे बॉक्स टिक करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, तो अजूनही भुकेला आहे. भारतीय क्रिकेटने या आधीही पाहिलंय, बाहेर जाऊन परत येणारे खेळाडू फक्त खेळायला येत नाही, ते राज्य करायला येतात. ईशान किशन आता फक्त ऑप्शन नाही, तो खरा कंटेंडर आहे. आणि कदाचित दोन हजार सव्वीसमध्ये आपण एक नवीन आवाज ऐकू, जर तुम्हाला वाटत असेल ईशान किशनला संधी मिळायला हवी, तर कमेंटमध्ये ईशान लिहा आणि पंतला सपोर्ट करत असाल तर कमेंटमध्ये पंत लिहा. आणि आपल्या मराठी भाषेत क्रिकेटची अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.